श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी आपल्या स्वामींचं दर्शन करून घ्या पटापट, मग आपण आपल्या लाईव्हला सुरुवात करू. वैशाली वैशालीताई श्री स्वामी समर्थ. सोनालीताई श्री स्वामी समर्थ. दिनेश दादा श्री स्वामी समर्थ. छायाताई श्री स्वामी समर्थ. सिद्धेश दादा श्री स्वामी समर्थ. राजेश श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. केशव दादा श्री स्वामी समर्थ. पल्लवी सावंत श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
सगळ्यांनी आपल्या लाईव्हला पटापट लाईक करा. श्री स्वामी समर्थ. अविनाश दादा श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्रीवल्लभ. सगळ्यांनी आपल्या स्वामींचं दर्शन करून घ्या.
त्याच्यात नाही.
रेश्माताई श्री समर्थ. दीपक दादा श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. प्रसाद दादा श्री स्वामी समर्थ. आपण आज खूप दिवसांनी लाईव्ह आलोय. आज पण आपण तुम्हाला मूर्त्या दाखवू. ज्यांना कोणाला मूर्त्या हव्या असतील आपल्या व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे eight three six nine double one six zero six हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. नितीन दादा श्री स्वामी समर्थ. ज्यांना कोणाला मूर्त्या त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा. ही जी समोर आपल्या देवघरी स्वामींची मूर्ती दिसते, ही मूर्ती देखील तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. सुजाताताई श्री स्वामी समर्थ.
हम्म.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
ह्याच्यातच श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आर्यन दादा श्री स्वामी समर्थ. आपण आज तुम्हाला काही मूर्त्या दाखवणार आहोत. त्यामधून जर तुम्हाला कोणती मूर्ती हवी असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर जो आहे त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight three six nine double one six one हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. परत एकदा मला नाही दिसलं यार, परत कर. रोशनीताई श्री स्वामी समर्थ. आपला जो व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतोय त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. खाली मी कमेंट बॉक्समध्ये जी कमेंट पिन केले त्याच्यामध्ये तुम्हाला जाईल, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता, तर तुम्हाला मूर्त्या भेटून जातील. अक्षय दादा श्री स्वामी समर्थ. शशिकलाताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
तुम्हाला ज्या आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहेत त्या आता आपण दाखवणार आहोत. ज्यांना कुणाला मूर्त्या हव्या आहेत त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्ही इथे मूर्ती मांडून ठेवतो. तुम्हाला जी मूर्ती हवी आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. मला पूर्ण नाही दिसत, मला फक्त मूर्ती काढून आपल्याकडे मार्बलमध्ये मूर्ती आहे स्वामी महाराजांची. ज्यांना कुणाला स्वामींच्या मार्बल मार्बल डस्टमध्ये मूर्त्या हव्या असतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर आहे eight three six nine double one six zero six one. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. जर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला कोणती मूर्ती हवी आहे असं सांगितलं तर तुम्हाला मूर्तीचे डिटेल्स भेटून जातील. अशा पॅकेजिंगमध्ये आपली मूर्ती.
मूर्ती तुमच्या घरापर्यंत पोहोचते. जशी की हातवर केलेली मूर्ती आहे, त्याच्यामधलीच ही सेम मूर्ती आहे, फक्त विदाउट पार्ट. मूर्ती हवी आहे, विथ पार्ट हवी आहे, विदाउट पार्ट हवी आहे, तुम्ही ते सगळं सांगू शकता. आपल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला मेसेज घेऊन तुम्हाला डिटेल्स भेटून जातील. ही जी मूर्ती प्युअर मार्बलमध्ये आहे, कलरमध्ये ही मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता आतली पॅकेजिंग. हे असं थर्माकोलमध्ये येतं साईज आणि शेपचं. त्याच्यामध्ये तुमच्या घरापर्यंत एकदम प्रॉपर मूर्ती. ज्यांना कोणाला मूर्त्या हव्या आहेत ते आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात. ही जी स्वामी महाराजांची मूर्ती आहे त्यातल्याच ह्याच्यामध्ये मटेरियल होते, त्याच्यासोबत हे आसन तुम्हाला फ्री भेटतं. आपल्याकडची सगळ्यात मोठी ही आहे, ह्याच्यापेक्षा एक मोठी येते, पण सध्या ती अवेलेबल नाही आहे. ऑर्डरमुळे आमच्याकडचा जो डेमो पीस होता तो सुद्धा गेलेला आहे. ही एक मूर्तीपेक्षा मोठी मूर्ती येते, त्याच्यामधलीच ही मूर्ती जी ही लहान येते. ही एकदम दगडापासूनची मूर्ती आहे, म्हणजे एकदम हार्ड मटेरियल मधून बनवलेली आहे. ही थोडीशी वजनामध्ये हलकी येते. ही जी मूर्ती आहे ह्या मूर्तीचा छोटा सॅम्पल आहे हा. त्या मूर्तीसोबत एक आसन स्वामी महाराजांचं फ्रीमध्ये भेटून जाईल. आम्हीच पॅक केलं बरोबर. बॉक्स.
आहे दादा, एकदम मार्बलमध्ये आपल्याकडे आसनमध्ये दोन कलर येतात, एक रेड आणि एक पर्पल. तुम्ही व्हाईटमध्ये तुम्ही मोठी मूर्ती बघा, त्यामध्ये व्हाईटमध्ये आपल्याकडे छोटी मूर्ती ही आहे. ह्याच्यामध्ये जे आमच्याकडे व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये मी आता तुम्हाला एका मागून परत एकदा दाखवतो. ही मूर्ती जी आहे, ह्या मूर्ती छोटी मूर्ती आहे. त्याच्यामधले जर तुम्हाला एकदम थोडंसं वजनामध्ये हलकी मूर्ती हवी असेल तर सेम क्वालिटीमध्ये दिसण्याला फक्त कलर वेगळा आहे. तुम्हाला देखील भेटून जाईल. तुम्हाला जी मूर्ती हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला हे बघा, तुम्ही बघू शकता स्वामी महाराजांची छोटी मूर्ती देखील अवेलेबल आहे. फक्त ह्याच्यावर हे आहे की डिलिव्हरी चार्जेस थोडेसे जास्त जातात. मूर्ती स्वस्त आहे आणि डिलिव्हरी चार्जेस जास्त जातात. तर ज्यांना पाहिजे असेल ते आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकतात.
आता तुम्हाला जी मूर्ती हवी आहे तुम्ही त्या स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे eight three six nine double one six zero six one या नंबरला जर तुम्ही तर तुम्हाला त्या मूर्तीचे डिटेल्स, प्राईस आणि मूर्ती तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल ह्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला बघायला भेटून जातील. हे जे तुम्ही आता ही मधली सिरीज जी बघत आहात ही त्याच्यामध्ये आपल्याकडून छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत अवेलेबल आहे. आणि मागे जे आहे ते हातवर केली स्वामी दोन्ही हाताने आशीर्वाद दिलेली जी आपल्या घरी आहे, म्हणजे ही जी मूर्ती आहे ह्याच्यातलाच तो थोडंसं लो प्राईजमध्ये आपल्याकडे व्हर्जन आहे. तर ती ती जर पाहिजे असेल तुम्हाला तर ती देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हे खाली जे तुम्हाला पीस दिसत आहेत हे मार्बलमध्ये पीस आहेत. जर तुम्हाला मार्बलमध्ये हव्या मूर्त्या प्युअर मार्बलमध्ये तर तुम्ही ह्या मूर्त्या ऑर्डर करू शकता. ह्या एकदम प्युअर मार्बलमध्ये मूर्त्या येतात. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्याकडे वस्त्र देखील अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला मूर्ती व वस्त्र हवे आहेत त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरला पटापट कॉन्टॅक्ट करा. Eight three six nine double one six zero six one असा आपला नंबर आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ह्या ज्या मूर्त्या दिसत आहेत ह्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आपण ही लाईव्ह एंड करत आहोत. ज्यांना कोणाला यातली कोणतीही मूर्ती हवी असेल स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. तुम्हाला अजून देखील मूर्त्या बघायला भेटून जातील. ठीक आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आहे eight three six nine double one six zero six one. Shri Swami Samarth.